हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं. तुझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. jay bhim, जय संविधान गाईस. तर आम्ही मम्मी उठावर
तर बघा गाईस, आता आम्ही न्यू ब्लॉग चालू करत आहे आणि न्यू ब्लॉगमध्ये बघा तुमच्या कुसुमताई एकदम फेवरेट. बघा गाईस, काहीतरी वेगळं बनवत आहे. हे बघा,
छोटूस आंबले.
हे बघा वेगळ्या टाईपचं आमलेट बनवत आहेत तुमच्या कुसुमताई जाने माने स्पेशल आमलेट बनवत आहे.
मम्मी
तर बघू शकता गाईस, काय काय टाकलं पाहिजे त्याच्यामध्ये?
काय नाही, आपलं मिरची पावडर, मिरची पावडर, काली मिरची आणि मीठ.
आपलं नॉर्मल मीठ आणि मसाला ना, हम्म. मिरची पावडर, काळी मिरची पावडर आणि मीठ टाकलेलं आहे मस्तपैकी.
मीठ
हे बघा गाईस, आणि अंड अशा प्रकारे आपल्याला खायचं आहे.
थोडंसं दूध द्यायचं आणि लगेच
आणि आज आषाढी एकादशी होती गाईस, आज दिवसभर पाऊस नव्हता. हे बघा वातावरण बघू शकता गाईस बाहेरचं.
आमच्याकडे आलेला
हे बघा हो,
आणि हे बघा गाईस मस्तपैकी, हे बघा. हो
तवा स्पेशल कच्चा अंड, तवा स्पेशल कच्चा अंड.
काय काय येस, तवा स्पेशल कच्चा अंडा.
फोटो काढ.
खटपंड
परत एकदा आता तुम्हाला दाखवते मी बनवून.
हे बघा गाईस, दुसरा अंडा आता टाकत आहे अशा प्रकारे बघू शकता. हे बघा तेल टाकले मस्तपैकी, तुम्ही थोडंसं तेल टाकायचं.
जास्त नाही टाकायचं तेल,
हे बघा ला लायटरने अंडा फोडत आहे गाईस, तुम्ही पण फोडता की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि वरतून असं असं फोडायचं,
असं फोडायचं वरतून, हे बघा असं फोडलेलं आहे वरतून अशा प्रकारे.
वरतून
आणि आता हे टाकण्यात आलेलं आहे, हे बघा,
आणि तो बॉईल केला चड्डी.
हे बघा टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये काय काय टाकणार परत तुम्हाला एकदा दाखवतो.
थोडंसं होऊ द्यायचं, थोडंसं.
थोडंसं ते होई जायचं गाईस. हे बघा
तर गाईस, आता आम्ही आहे ना खांदीची बनणार आहे. तर गाईस, तुम्ही बघू शकता आमचं आमली ते कसं झालंय.
आमलेट नाही, आमना आमलेट कसं आहे ना ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा तुम्हाला मला.
<laughs>
आमना आमलेट कसं होईना तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगणार,
आधी आहे ना आई मिर काली मिरी ना पावडर.
तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगणार, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगणार तुम्हाला.
या हा काली मध्ये
हे बघा गाईस, मिरची पावडर टाकत आहे,
या
ऐका ना, आज ना माझ्या सोनूने मला आहे ना म्हणजे रिक्वेस्ट केली आहे की ती तू तुझ्या भाषेत बोलायचं. तर आज मी तुम्हाला माझ्या भाषेत थोडा वेळ दोन तीन वर्ड्स बोलून दाखवणार आहे. तर चला, हाई शेक काळी मिरी ना पावडर हाई टाकीले ना असं
खानदेशी भाषा बघा.
हो गॅस कमी करी लेवा ना, नाही तर खालतून जई जाई ते. असं टाकी लेवा ना काली मिरी थोडीशी अजून, आणि आपली मिरची पावडर टाकी लेवा ना थोडीशी.
टाकी लेवाने थोडीशी. येस.
परत चवीनुसार चव जशी शे आपले तोंडले तसं मीठ बीट टाकी लेवा ना, जेवढं तुम्ही तुमले लागाव तेवढं.
आणि मी मी ती हा तेवढं तुम्हाला लागेल तेवढं.
आणि हाई ताट शे ना आपण यांमा देवतस, हाई ताट असं
हा टाईस्ट आहे ना, आणि आमलेटवर ठेवून द्यायना,
ठेवी द्यावा ना.
आमलेटवर ठेवून द्यायना.
आणि एक मिनिट वय ना का दाखडस तुमले.
बघा त्याची मम्मी खानदेशी भाषा बोलत आहे तर सोनू कसा हसतोय बघा, त्याला आवडत आहे.
या व्हिडिओमा या व्हिडिओमा काहीतरी नवीन शे देखील तुम्ही. हा हा video viral व्हायना ना तर मी हाई खानदेशी भाषा काही सोडावं नाही बाई. आता येले ना ताटले काढी लेवा ना
हा आणि ते आमलेटचं खाली ना आणि प्लेट मध्ये टाकलं मग हे आमलेट, आणि हे आमलेट प्लेट मग.
आणि या असं करी लेवा ना खालताई, आणि थोडस असं पलटी लेवा ना,
आणि मला तर बोलू दे,
का की कसं थोडस कट कच्चं रास ना ते अंड, मग कोणले पटस नाही पटस, थोडस कच्च असं मधमाई निघस मा, म्हणून थोडस असं पलटी लेवा ना तर वीज असते लगेच.
मला तर बोलू दे, मला तर बोलू दे खानदेशी लगेच बोल ये
वय गय ये देखा वय गय दुसरं बी अंड.
आणि या प्लेट मध्ये टाकलं नाही ना आमनं, हे बघा हे टाकलं आमलेट आमनं, हे बघा अन्न टाकलं या मनात प्लेटमध्ये, हे बघा मनात टाकलं आम्ही प्लेटमध्ये.
काय बोलती तर बोल,
एक
या अंड्याला काय बोलशील आता?
अंड
अजून फोड राहिनी मम्मी दुसरा अंड, तिसरा अंड
अजून फोडी राहिली मम्मी, तिसरा अंड फोडी राहिली.
देखा आई,
ये देखा आई, ये देखा. आता मम्मी
तिसरा अंड फोडी राहिनी मम्मी मम्मी
राईटने अंड फोडी राहिली मम्मी माझी, आज वरतून फोडत आहे ना आणि पडते.
अरे
अरे देवा, आणि फुटले अंडा.
नाही पडावं ते
तर हे असंच टाकले ना वर तावावर, असंच टाकले ना तव्यावर.
असं पटकन टाकले ना गाईज.
आणि थोडं एक मिनिट,
तेल टाकलं का?
आता तुम्ही म्हणसात
आणि एक मिनिट आहे ना,
की यनमा तेलच नाही टाकाव, पण तेल वाटत जास्त बी जात म्हणून मी ना टाका नाही.
आणि ना एक मिनिट या तव्यावर होऊ द्यायचं अंड आंबल्यात होऊ द्यायचं, नंतर असं पलटून घ्यायचं.
आता गाईज हाय बी प्रोसिजर तशीच आहे, तर मी सगळंच तुम्हाला काही देखाडतो नाही.
तरी आणि मी आणि गाईस एक
तो भेटू वा खावं ना.
<laughs>
ये बाबूराव का स्टाईल है तुले. चला तर मग चला तर काय भेटू खावाना.
खावाना नाही हो.
मग
तर भेटसूत खावाना टाइम.
हा भेटतो तर खावाना टाइम. चला तर गाईस मग.
हा, तू काय म्हणस?
आम्ही भेटू खाना टाइम आणि
गाईज, तुम्ही बी करी देखा, कसं लागस मला कमेंट मा सांगा. करीसन देखा तुमना घरमा बी आणि मले नक्की कमेंट मा धाड जात लिखीसन.
आणि आम्ही हे अंड पलटून देणार व
ये देखा, असं कच्चा अंडर असते म्हणून मग मी थोडं होऊ देस.
असं असं करतात ना.
दिखी नाही राहिलं होतं का? काय म्हण राहील ता तू?
हो ना, ते बेडला नको लावू.
हा
तुन पप्पान काय लय काय लय काय म्हण राहील ता तू? अभी
अरे पावला नको लावू.
कुठे
अभी क्या बोल चुका तू अभी?
हमना पप्पा ने है ना, नहीं नहीं सॉरी, आम्ही हिंदीमध्ये बोलत झालं.
हाँ. हम्म.
तर गाईस हमने है ना पप्पाने कुरकुरा आणलं होता,
हम्म.
अरे कहना क्या चाहते हो?
आम्ही खाऊन घेतले एकदम.
या देखा, खायली ना आणि डस्टबिन मा कचरा टाकली ना.
आणि ते ब्रेड पण आणलं होतं चाय सोबत खायला असं, त्याच्यामुळे ब्रेड आणलं होतं.
हम्म.
हे बघा गाईस, बघू शकता, हे बघा बघू शकता तुम्ही.
हम्म. हाऊ ब्रेड संगे हाई खादाना खाणं शेत ब्रेड संगे हाई खाणं शे.
आणि हा
तर या ब्रेडले बी मी मस्त फ्राय करीलेस.
मी टेस्ट कर मी आहे ना टेस्ट करून दाखवतो तुम्हाला. I love
हाय देखा, नुसता गरम करीले ना शेतच त्या.
लांब ठेवून ये बाळा, लांब ठेवून ये ना आणि पप्पा ठेवून ये.
थोडस तेल टाके टाकीसनी देखाडस तुमले नंतर. देखा गाईज, हाऊ रातनी ना भात शे. मग येन मा मी मॅगी मसाला टाकी राहीनो. How how Maggi मसाला देखाडेशील का तुमने? देखेल असेल तर हाऊ असं टाकीली ना मी ना.
काय झालं हो बाय?
ये देखा, मस्त शेकली ना. औ हे ब्रेड शेकते असं मस्त शेकली ना तेल टाकीसनी.
काय झालं?
आता या काढीलीत मी परत कितना शेत या
गाडी चालवली आणि एका चड्डी थांबली चड्डी घालून बसलेलं.
हाय टाकी दी ना डस्टबिन मा. दरवाजा बी लाईली ना डस्टबिन मा. तेल टाकीला ना थोडं थोडं.
या वही गया देखा गाईज, ब्रेड शेकीसनी मस्त शेकतस आणि खावाले बी मस्त लागतस.
तर देखल्या गाईज, यांना मी मिरची पावडर, मॅगी मसाला, थोडं मीठ, तेल असं टाकीसन मस्त गरम गरम करी लेवानं आणि खावानं.
दानंद ना. हे बघा, आणि मी खातो ना.
आते आता एवढूसा भात शे हाऊ, मग गेले का मी फेकव देऊ का? फेकी नाही देवता येणार ना गाईज. तर मग एक एक कणले आपण बाहेर फिरतस कामले कामले कितला कट कष्ट लागतस तवा हाय दिसत. म्हणून कधीच शिड अन्न बी फेकावं नाही, खाई लेवानं गरम बिरम करीसन. ते चांगलं लागे तर खावा ना, मग खराब असणं तर फेका ना, नाही तर चांगलं बी फेकी देतस आपण. हाऊ दे का यान चालू कर दी ना. कसं आहे रे?
मस्त आहे मग.
मस्त आहे.
काय अंदाज?
हा
काय झालं आपण अंदाज?
चला बाहेर खाऊ घेऊन जाऊ.
हे बघा, लिंबडी निंबडी.
बाहेर खातस आम्ही, टेस्ट करीत आहोतच तुमले.
आणि हे बघा, त्याचे आहे ना, हे ते अंदातलं आतमध्ये हे याच्यात आहे बघा. हे बघा, आम्ही खातच आहे. हम्म.
ये देखा वही गया बात, तुरंत वही जास मस्त वय ना तो बी. चला काढी लिहू आपण.
ये जे कसं मी कसं खायला ना असं. ये देखो.
ह्या अंडा आहे ना आपण ब्रेडवर टाकी लेऊ. पडी गय यांच्या कर्मा पडी गये ते.
काय बोलली?
देखील ना, थांब ना.
भूक लागली हो माय,
काय
भूक लागली हो माय.
हा देखो गाईस, अख्खा ना अख्खा निघस आणि मस्त लागे राय ना ना रे. टेस्ट कशीच आहे देखा.
हम्म, मस्त लागला ना. आम्ही आपली मम्मी बघते
ये बघा,
पिझ्झा
याने असंच खाई गेली ना.
पिझ्झा फॅमिली.
देखा डावा टेस्ट करीस म्हण.
मला तेच नाही चालणार सो
हो रुपाली, आपण पण किती दिवसांनी आलो.
कसं होय ना?
थांबूया ना थोडा वेळ अजून.
मस्त होय ना.
मस्त होईल ना.
चला भेटूया गाईस नंतर.
या उन्हाळ्यात पाहिजे इन्स्टंट ग्लो, सुपर लाईट फील.
खूप छान झालंय गाईस, एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा.
आणखी वाट पाहू नका. नवीन वॅक्सिन ग्लुटा त्यात नायसिनामाइड आणि ग्लुटा फॉर्म्युलामध्ये आहे व्हिटॅमिन सी पेक्षा दहा पट जास्त
असं.
मी पण नाही.
एक सुपर लाईट.
आणि पप्पा, कसं झालं होतं जेवण?
मस्त.
बेस्ट. आणि आम्ही खाई पण नाही ना.
पकडी तुमच्या लिटल छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं लिटल्स लिटल्स
माझं तर होईल का ना. मम्मीने खाऊन घेतलाय. आता मराठीमधून बोलूया थोडं.
सोन्या
ते काय आम्हाला व्हिडिओ घालायचं ना.
जास्त चॉकलेटी, जास्त मस्ती, नवीन कॅडबरी जेम्स.
कसं काढलं तुम्ही?
का व पोराला सोडलं का राकेशजी? आता सोडलं ना तुम्ही त्याला?
घ्यायला नाही ते तुका झोपली होती का?
मग टमाटे बिमाटे नाही आणले का मग?
टमाटे जाम महाग झाले, एकशे दहा रुपये किलो गाईस.
बाबा
गगनाला भाव भिडला, सोन्याचा भाव. टमाटा एकशे दहा रुपये किलो, खाऊच नका. लय महाग, लय महाग, लय महाग, मार्केट महाग, मार्केट महाग.
मग आणलं नाही तुम्ही काहीच?
आणलं मी काय काय आणले, टमाटे आणले, तीस रुपयाचेच आणले टमाटे, तीनशे ग्राम.
हम्म.
बोलले रविवारी बघू. तीस रुपयाचे तीनशे ग्राम आणले, कोथिंबीर आणली, थोडं कढीपत्ता आणला, मिरची आणली आणि दळण आणलं आणि बस एवढं सामान.
दडलं काय नाही दळण?
हा बारा रुपये किलो, हा सहा रुपये किलो.
पाऊस किती जोराचा आला बाहेर गेल्यावर. काही तिथं चाललाय थोडासा आराम. आणि हे बघा, हे पण लेटले आता.
हा त्याला घ्यायला जायचे परत पंधरा मिनिटांनी.
चालेल.
बघा गाईस, पिक्चर लागला आपला jay bhim, आणि पिक्चर बघत आहे. खूप खूप इमोशनल पिक्चर आहे, भारी पिक्चर आहे, तर तुम्ही पण बघा. कलर्स काय कुठलं आहे?
खलास मराठी.
नाही, गोल्ड ड्रीम्स त्याच्यावरती लागलेला आहे, तर तुम्ही पण बघा.
हे बघा राकेशजी कसे इमोशनल झाले पिक्चर बघून. आणि हा पण सोनू पण. सोनू तू नाही बघत आहे पिक्चर?
बालिके चिडा को गुस्सा.
इथे बघा मम्माचा डोक्याचा मसाज चाललाय.
आणि ते पप्पा आमच्या मोबाईल मोठे काहीच नाही काम करत.
कर कर मसाज कर
दीपा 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 दीपा.
व्यवस्थित व्यवस्थित. हम्म.
हे असं.
हो
होय बघा मम्मीचा मेंदू. हम्म.
फुगलाय का कांचना? कांचना कांचना आली काही आमच्या घरात. कसं करतो आवाज दाव?
त्या असं वाटतं काकूंनी गुरुदेवाकडे जाऊ द्यायलाच नको.
ऐ,
गाईस, असं माकड बनवून दाखवा तुम्हाला मला.
कदाचित म्हणूनच आपण काकांचं नाव वापरून काकूंना भेटायचा प्रयत्न करू.
असं माकड.
नाही वेदिका, असं नाही होणार.
माकड आहे का काय आहे ते?
मी बोलून काळजी केली.
हे बघ, माकड आहे बघ.
मुळात मला असं वाटतं की तुम्ही दोघी यामध्ये पडू नका.
गाईस, हे बघा, मी डॉक्टर आहे. कोणाला चेक करायचे इथे आणा. मम्मीला चेक करतो या कारा आणि आणि बोलली
नस चेक कर, नस नस चेक कर.
नस.
नस कशी चेक करता अशी का रे येड्या? हे बघ डॉक्टर तू आहे का मी आहे?
थांब थांब थांब.
बघ नस अशी चेक करता गाईज. वेन वेन चेक करणं.
हा, चल दे. कोणाला नस चेक करायची तुमची? नस चेक करायची.
हम्म, हा डॉक्टर बनायचंय का तुला? चष्म्यावर भारी दिसतोय. मोबाईल बघून सोनूला लागला चष्मा. इकडे बघ रे.
हे माझं तिथे आहे मिळलं त्याच्याने.
Multi asset allocation fund जे इक्विटी, डेट आणि गोल्ड मध्ये एकत्र इन्व्हेस्ट.
आता मम्मीचं चेक करणार. वाचलं म्हणजे इथेच काय तरी झालंय तुम्हाला. वाचलं.
चष्मा काढ रे भावने, तो नंबरचा आहे भावने. तो भाईला कधी ब्लॉग कधी पूर्ण यार पोराची वाट लावून टाकले रे.
लिटल्स डायपर देते बारा तासांपर्यंत ओलेपणापासून संरक्षण आणि याचे वेटनेस इंडिकेटर सांगतो कधी बदलायचं डायपर.
तू समजतं का रे, नंबरचा चष्मा आहे ना.
ते ब्लॉग चालू आहे.
अरे पण तरी पण
ट्राय करा लिटल्स वाईप्स अगेन.
चिलक्या तोंडाचे इकडे काय चिलका.
कुसुमताई तुमची जरी सर्किट झाली आहे, मुलाला नंबरचा चष्मा लावतीये. काय सांगायचं काही तुम्ही सांगा.
गाईस तुम्ही पण बघितलं असेल का मी लावला का त्याने स्वतः लावला, समजलं ना?
त्याचे डोळे नाजूक आहेत.
गाईस, इथेच ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. आणि असेच आमचे नवीन नवीन ब्लॉग वगैरे, शॉर्ट व्हिडिओ वगैरे, गाण्याचे व्हिडिओ वगैरे आणि <laughs> bye bye, take care.
Bye bye, take care,
जय संविधान, जय भीम, जय हिंद आणि आणि गुड नाईट, स्वीट ड्रीम, टाटा.
jay Bhim, good night.
मम्मीला पण दाखवतो, पप्पाला पण दाखवतो.